जय हिंद, नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mr Akshay Bale SPPU exam update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण जे विद्यार्थी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्नित आहे आणि जे विद्यार्थी फर्स्ट इयरच्या BA, BCom, BSc, त्याच्यानंतर BBA, BBIB, BBA CA, त्यानंतर जे काही बाकीचे BSc, BSc computer science आणि अदर देखील जे काही अभ्यासक्रमाचे विद्यार्थी आहे, तर या विद्यार्थ्यांच्या First Year 2024च्या पॅटर्ननुसार म्हणजेच NEP 2020 पॅटर्ननुसार परीक्षा फॉर्म कधी चालू होणार आहे, Eligibility Form आणि ABC form किंवा ABC IDबाबत आपण महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या मनात जे काही डाऊट्स असतील ते डाऊट्स हा व्हिडिओ पाहिल्यानंतर काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा. ओके. आणि विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेसंदर्भात काही महत्त्वाचे अपडेट जर का तुम्हाला लवकर मिळवायचे असतील तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आणि काही महत्त्वाच्या अपडेट देण्यासाठी आपण यूट्यूब चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेबाबतल्या सर्व अद्ययावत माहिती भेटतील. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न घेता मी महत्त्वाच्या मुद्द्यांकडे आता येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं की फर्स्ट इयरचे जे काही फॉर्म्स आहे हे सर्व 20 ते 25 सप्टेंबरच्या आसपास स्टार्ट होण्याची शक्यता आहे अशी मी तुम्हाला सांगितलेली होती. आणि आज दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी काही फॉर्म्सवरती काम झालेलं आहे आणि काही फॉर्म्स भरायच्या प्रक्रियेमध्ये काही तांत्रिक अडचणी येत होत्या म्हणून ते कामकाज आज पूर्ण झालेलं नाही. मंडेपासून पुढे म्हणजेच धरून चला की ॲटलिस्ट 25 तारखेपर्यंत हे फॉर्म चालू होण्याची शक्यता आहे. लवकर चालू झाले त्याची माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला भेटणारच आहे. जसं की या ठिकाणी तुम्ही एक समोर स्क्रीनशॉट बघू शकता की मी ज्यावेळेस तो फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी तुम्हाला first year bachelor of arts 2024 credit pattern पण या ठिकाणी Pattern नेम येत आहे. म्हणजे या पद्धतीने शेवटपर्यंत राहिलेला आहे. फक्त आता सब्जेक्ट सिलेक्शनच्या टॉपिक्सपर्यंत टेक्निकल टीम पोहोचलेली आहे आणि त्याच्या पुढचं जे काही कामकाज आहे ते लवकरच पूर्ण होणार आहे. तर त्याच पद्धतीने जे विद्यार्थी first year BA, BCom, BSc, त्यानंतर BSc computer science आणि अन्य फॅकल्टीचे जे काही प्रथम वर्षाचे जे काही विद्यार्थी आहे तर त्या विद्यार्थ्यांचे परीक्षा फॉर्म लवकरच चालू होणार आहे. एक महत्त्वाची गोष्ट आहे की जे विद्यार्थी First Year BBA नंतर BCA नंतर BBM या अभ्यासक्रमाला असतील तर यांचे परीक्षा फॉर्म लगेच स्टार्ट होणार नाही, यांचे Exam Form स्टार्ट होणार नाही, कारण यांचे आणखीन AICTE through काय होत आहे, ॲडमिशन होत आहे, त्याच्यामुळे या वर्गाचे परीक्षा फॉर्म अद्याप चालू होणार नाही. याच्या व्यतिरिक्त जेही विद्यार्थी फर्स्ट इयरचे असतील त्या सर्व विद्यार्थ्यांचे परीक्षा फॉर्म काय होणार आहे, सुरुवात होणार आहे. त्याची माहिती आपण आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये निश्चितच देणार आहोत. म्हणजे धरून चला सप्टेंबर महिन्याचा जो काही लास्ट वीक आहे, ओके, सप्टेंबर महिन्याचा लास्ट वीक, तर या लास्ट वीकपर्यंत सर्व फॉर्म हे चालू होण्याची शक्यता आहे. जर फॉर्ममध्ये काही तांत्रिक अडचणी असल्या तर निश्चित तुम्हाला सांगितलं जाईल. पण या ठिकाणी एक रिक्वेस्ट आहे, जोपर्यंत आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देत नाही तोपर्यंत आपण परीक्षा फॉर्म भरू नका, कारण परीक्षा फॉर्म भरण्यामध्ये आपले हवे असणारे विषय, कोणते विषय किती नंबरला सिलेक्ट करायचे, OEचा विषय कोणता घ्यायचा, IKS बाबत काय आहे, EVS काय आहे, AEC काय आहे, SEC काय आहे, कोणता विषय सिलेक्ट करायचा, अशी सर्व पद्धतीची माहिती आपण तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. ABC ID कसा अपडेट करायचा वगैरे संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये आपण निश्चित बघणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ बघून नंतरच परीक्षा फॉर्म भरा, अन्यथा तुमचा परीक्षा फॉर्म चुकला तर त्याचा अल्टिमेटली इफेक्ट हा तुमच्या हॉल तिकीटवर होतो आणि येणाऱ्या पुढच्या निकालावर होतो. म्हणून त्यामध्ये काही प्रॉब्लेम यायला नको, म्हणूनच तुम्ही व्हिडिओ पाहून परीक्षा फॉर्म भरा. पण आता परीक्षा फॉर्म भरण्यापूर्वी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टीची तरतूद करावी लागणार आहे, ती तरतूद तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांनी फर्स्ट इयरला प्रवेश घेतलेला आहे या सर्व विद्यार्थ्यांनी एलिजिबिलिटी करून घेणं अपेक्षित आहे. एलिजिबिलिटी नंबर जरी नसेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, पण एलिजिबिलिटी नंबर असेल तर त्याचा जास्त बेनिफिशियल तुम्हाला होईल, कारण पुढे सब्जेक्ट सिलेक्शनला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर एलिजिबिलिटी नंबर तुम्हाला जर का अद्याप महाविद्यालयाकडून भेटला नसेल तर तुम्ही महाविद्यालयाच्या ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटला भेटा, त्यांच्याकडून तुम्ही एलिजिबिलिटी नंबर घ्या. माझ्या मते एलिजिबिलिटीची जी काही लास्ट डेट आहे ते 30 सप्टेंबर 2024पर्यंत आहे. त्याच्या पुढे जर का तुम्ही एलिजिबिलिटी करायला गेलात कदाचित लेट फी लागेल, सुपर लेट फी लागेल किंवा कदाचित एलिजिबिलिटी पण होणार नाही. त्यामुळे 30 सप्टेंबरच्या आतच तुमची एलिजिबिलिटी ही झाली पाहिजे, हा पहिला महत्त्वाचा मुद्दा. तर एलिजिबिलिटी करून घ्या. पण विद्यार्थी मित्रांनो, एलिजिबिलिटीसाठीच एक सगळ्यात महत्त्वाची माहिती लागते, ती म्हणजे तुमचा ABC ID, त्यानंतर तुमचा ईमेल ID, तुमचा मोबाईल नंबर. अगोदर पॅन कार्ड पण लागत होतं, but it is not mandatory, ते काही कंपल्सरी केलेलं नाही. पण तुम्ही ABC IDसाठी तुमचं, सॉरी, एलिजिबिलिटीसाठी तुमचा ABC ID असणं खूप गरजेचं आहे, कारण तो डायरेक्ट तुमच्या परीक्षा फॉर्ममध्ये येणार आहे. Without eligibility ID without ABC ID तुमची एलिजिबिलिटी होणार नाही, तुम्हाला पुढे परीक्षेला देखील, परीक्षा फॉर्मला देखील प्रॉब्लेम होणार आहेच. आणि ABC ID हा जोपर्यंत तुम्ही परीक्षा फॉर्ममध्ये मेन्शन करत नाही तोपर्यंत तुमचा परीक्षा फॉर्म देखील भरला जाणार नाही, याची काळजी घ्या. आणि ABC IDबाबत एक महत्त्वाची अपडेट द्यायची आहे की तुम्ही ज्यावेळेस ABC ID हा तुम्ही डिजी लॉकरवरून काढता त्यावेळेस सर्च डॉक्युमेंटमध्ये तिथे तुम्ही ABC ID search केलं तुम्हाला डॉक्युमेंट सर्च होत नाही, तर त्या ठिकाणी तुम्ही APAAR या नावाचा अपार ID, okay, हा तुम्ही काय करा, सर्च करा APAAR, okay, या नावाने जो काही अपार ID आहे तो ID तुम्ही काय करा, टाईप करा, तर तुम्हाला तिथे बरोबर व्यवस्थित ABC ID आणि अपार ID हा सारखाच आहे, तो तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने निघून येईल. तर सर्व विद्यार्थ्यांनी ABC ID काढा, त्याच्या प्रिंटआउट काढून ठेवा, कुठेतरी जपून ठेवा आणि परीक्षा फॉर्म भरताना, एलिजिबिलिटी करताना तुम्ही तो अचूक पद्धतीने नेमणे गरजेचं आहे. तुम्ही जर का चुकीची ABC ID दिला, तुमच्या परीक्षा फॉर्मला या सेमिस्टरला ॲज वेल ॲज पुढे पण तुम्हाला टेक्निकल प्रॉब्लेम येऊ शकतात. तर त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपला एक्झाम फॉर्मच्या तयारीच्या दृष्टिकोनातून एलिजिबिलिटी नंबर मिळवा आणि ABC ID पण तुम्ही काढून ठेवा. दुसरा मेल ID आणि मोबाईल नंबर पण तुम्हाला सेपरेट यूज करावा लागणार आहेतच. ओके, तर या पद्धतीने एक महत्त्वाची माहिती दिली. याच्या अगोदरही काही PRNच्या अपडेटच्या बाबतीत मी माहिती सांगेल. काही विद्यार्थ्यांचे जर का PRN अनएक्सपायर असतील किंवा सॉरी एक्सपायर झालेले असतील किंवा अनब्लॉक झालेले नसतील, तर अशा विद्यार्थ्यांनी आपल्या महाविद्यालयात परीक्षा विभागाशी संपर्क करा किंवा आपण दिलेल्या व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. अजूनही काही महत्त्वाचे व्हिडिओ, काही अपडेट तुम्हाला ABC IDबाबत आपण देणारच आहेत. तसेच काय म्हणूया आपण PRNच्या बाबतीत पण आपण माहिती देणारच आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाची माहिती बघितली की फर्स्ट इयरचे Exam Form आपण सप्टेंबर महिन्याच्या लास्ट वीकपर्यंत स्टार्ट होण्याची शक्यता आहे. लवकर झाल्यात लवकर सांगूया. एलिजिबिलिटी फॉर्मसाठी तुम्हाला ABC ID mandatory आहे. विदाऊट ABC ID तुम्ही एलिजिबिलिटी फॉर्म पुढे जाऊ शकणार नाही. ज्या विद्यार्थ्याचा ABC ID नाही त्या विद्यार्थ्याची एलिजिबिलिटी होणार नाही, त्याच्या पुढच्या ॲडमिशनला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि ABC IDसाठी तुम्ही DigiLocker through ABC ID काढू शकता. तिथे तुम्ही APAAR अशा पद्धतीचा अपार ID म्हणून सुद्धा तुम्ही सर्च करू शकता. ओके, सो अपार ID आणि ABC ID दोन्हीही सेम आहे. तर या पद्धतीने आपण सर्व महत्त्वाची माहिती बघितली. एक पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप आपल्या Mr Akshay Bale SPPU exam update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर त्वरित सबस्क्राईब करा आणि परीक्षेबाबत अद्ययावत माहितीसाठी टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ आपल्या महाविद्यालयातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पाठवायला, शेअर करायला विसरू नका आणि निश्चितच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषय, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर. जय हिंद. धन्यवाद.